नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ शहरात ऑनलाईन जुगार घेणाऱ्या तिघांच्यावर कारवाई, एक जण फरार. कवठेमहांकाळ शहरात काल दिनांक सहा रोजी सायंकाळी सहा तीस वाजण्याच्या सुमारास देशिंग गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आटपाडकर कॉम्प्लेक्सला लागून असलेल्या पत्र्याच्या गाळ्यात ऑनलाईन जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्याने कवठेमहांकाळ पोलिसांनी ऑनलाईन जुगार घेणाऱ्या पाच जणांवर कारवाई केलेली आहे. सुनील विलास चव्हाण वय पंचेचाळीस, विश्वास ज्ञानेश्वर कोळी वय त्रेचाळीस, दोघे राहणार कवठेमहांकाळ, बाबासाहेब विश्वनाथ वाघमारे वय अठ्ठेचाळीस, राहणार ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ, सूर्यकांत बबन कोष्टी वय पन्नास, राहणार जत रोड, कवठेमहांकाळ, संजय शिंदे राहणार कसबे डिग्रज हा फरार झाला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांना माहिती मिळाली होती की कवठेमहांकाळ ते देशिंग गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दक्षिणेस आटपाडकर कॉम्प्लेक्सच्या बाजूला असलेल्या पत्र्याच्या गाळ्यात ऑनलाईन जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे बातमीची खात्री होताच काल सायंकाळी सहा तीस वाजण्याच्या सुमारास जुगार अड्ड्यावर छापा टाकला असता एकूण तीन इसम या ठिकाणी आढळून आले. विश्वास कोळी, बाबासाहेब वाघमारे, सूर्यकांत बबन कोष्टी हे तिघेजण ऑनलाईन मटका घेताना मिळून आले. कवठेमहांकाळ येथे जुगार चालविण्याची व थांबविण्याची क्रिया ही इंटरनेटद्वारे नियंत्रित केली जाते. तसेच कवठेमहांकाळ शहरात संजय शिंदे राहणार कसबे डिग्रज यांच्याकडे मास्टर I D असून लॉग इन I डीवरून हा जुगार खेळून खेळलेल्या लोकांकडून पैसे घेऊन त्या पैशाच्या मोबदल्यात संगणकावर जुगार खेळला जातो. त्या संगणकावर जेवढे पॉईंट दिले जातात त्या संगणकाचा लॉग इन I D व पासवर्ड, पिनकोड दिला जातो. त्यावेळी एका मिनिटानंतर चक्र फिरण्याची व थांबण्याची क्रिया इंटरनेटद्वारे नियंत्रित केली जाते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. वरीलप्रमाणे ऑनलाईन जुगार घेणारे पाच जणांवर कवठेमहांकाळ पोलिसांनी कारवाई केली असून संजय शिंदे कसबे डिग्रज हा फरार झाला आहे. त्याच्या विरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. याबाबतची फिर्याद Vijay Kalidas Akul, police head constable, Umadi police Thane, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय जत विभाग यांनी दिली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी बेकायदेशीर व्यवसायांवर कडक कारवाई केल करण्यास सुरुवात केलेली असून बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.